मोकळं वाटतं, खरंच मोकळं वाटतं. कारण काय असतं माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा तुमच्या बोकंडी काहीतरी असतं ना, त्यावेळेस तुमची इच्छा असून सुद्धा तुम्हाला काही करता येत नाही. ते मी अनुभवलं होतं. मला ज्यावेळेस ते व्यवसाय करत असताना कोणी गायडन्सला नव्हतं ना, म्हणून ते माझे प्लॅनिंग फसले. पण आज मला याचं समाधान आहे की मी तुम्हाला गायडन्स करू शकतो, तुमचं पाऊल चुकण्याच्या आधी मी तुम्हाला सावरू शकतो. आणि त्यानंतर मग आपण तीस चौऱ्याण्णवचं प्लॅनिंग केलं आणि तीस चौऱ्याण्णवचं प्लॅनिंगला सुद्धा माझा एक जीवाभावाचा मित्र माझ्या कामी आला. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर लास्टच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आपण आपला दोन हजार पंचवीसचा प्रवास पूर्ण शेअर करणार आहे मित्रांनो, कारण हे वर्ष माझ्या आयुष्यातलं खरंच टर्निंग पॉईंट ठरलं. खूप चांगले वाईट अनुभव आले, खूप शिकण्यासारखं होतं, भरपूर साऱ्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये ह्या वर्षाने चेंज करून दिल्या. तर मला ते तुमच्यापर्यंत शेअर करायचं आहे. म्हणजे मी माझ्या कधीच तुम्हाला माझं बॅकग्राऊंड सांगितलं नाही, माझी फॅमिली बॅकग्राऊंड सांगितली नाही, किंवा मी कसा struggle केला आहे माझ्या लाईफमध्ये मी कधीही सांगितलं नाही. पण दोन हजार पंचवीसने जे मला दिलं ना, ते मला तुमच्यापर्यंत सांगायचं आहे. त्यामुळे ब्लॉग मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण चांगले वाईट अनुभव, चांगले वाईट मित्र, चांगले वाईट गोष्टी शिकण्यासारख्या ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मला ह्या दोन हजार पंचवीसने दिल्यात आणि हे वर्ष माझ्यासाठी तरी स्पेशली मेमोरेबल राहील. त्यामुळं मला ते तुमच्यापर्यंत शेअर करायचं. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
आणि हे जे
आणि माध्यम आहे ना मित्रांनो, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ज्याच्यावरतून तुम्ही मला बघताय, मला चांगले चांगले कमेंट करताय, चॅनलला सबस्क्राईब केलंय, फॉलो केलंय. आणि त्याच्या आदलं दोन हजार चोवीसला जेव्हा मी ही यूट्यूबची जर्नी मित्रांनो सुरू केली होती ना, त्यावेळेस कसं म्हणजे बनवण्याचा प्रयत्न असायचा, बट ते ॲक्च्युअल पूर्ण नॉलेज नव्हतं, त्यामुळे ते बऱ्याच वेळा कसं तरी बनायचं आणि मी ते तरी पण तुमच्यापर्यंत शेअर करत राहायचो. कारण कसं असतं मित्रांनो, योग्य वेळी योग्य गायडन्स भेटलं ना तर माणूस चुकांपासून सावध होऊ शकतो. आणि तेच तेच करायचं आहे आपल्याला, म्हणजे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करायचंय, जे मला अनुभवायला भेटतंय ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय आणि असा काहीसा आपल्याला हा प्रवास करायचा आहे. तर यूट्यूबची जर्नी मित्रांनो मी दोन हजार चोवीसमध्ये सुरू केली होती. दोन हजार पंचवीसमध्ये आपलं चॅनल मॉनिटाईज झालं, हजार सबस्क्रायबर, वॉच टाईम कंप्लीट झालं. त्याच्यानंतर पहिलं पेमेंटसुद्धा मला यूट्यूबचं दोन हजार पंचवीसमध्येच सुरू झालं होतं. तर ते पण ती सगळी अचिव्हमेंट तुमची आहे. तुम्ही पाहताय व्हिडिओ, तुमच्याकडून सपोर्ट आहे, चांगले चांगले कमेंट्स आहेत, तुम्हाला आनंद भेटतोय, मला याच्यात समाधान भेटतंय. तर अशी आपली काहीशी यूट्यूबची जर्नी सुरू झाली होती आणि आता बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स आहे, असाच राहू द्या. तर <laughs> ते एक माझ्या आयुष्यातलं एक टर्निंग पॉईंट दोन हजार पंचवीस मधला पहिला होता. आणि कसं असतं मित्रांनो, आपण ज्या व्यवसायात आहे, जसं ट्रान्सपोर्ट क्षेत्रात आहे, तर हे ट्रान्सपोर्ट क्षेत्र आणि याला काहीतरी जोड व्यवसाय पाहिजे, फक्त एकावरती डिपेंड राहून चालता येत नाही. जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, तसंच आहे. तर ते पण आपल्याला एक साईड सपोर्ट झाला बऱ्यापैकी यूट्यूबचा.
तर ही होती यूट्यूबची जर्नी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो कसं असतं, जेव्हा दोन हजार चोवीसचा काळ, त्याच्या आधीचा काळ, मी चांगल्या कंपनीत चांगल्या पगारावरती नोकरीला होतो. त्या लॉकडाऊनच्या आधीच्या काळामध्ये चांगलं स्टेबल होतो. पण कसं असतं, प्रत्येकाला काहीतरी नवीन करायची सवय असते. तसंच मी व्यवसायात उतरलो होतो आणि त्या व्यवसायामध्ये उतरल्यानंतर लॉकडाऊनमध्ये माझे दोन व्यवसाय बुडाले होते. ॲक्च्युली म्हणजे कसं असतं माहिती आहे का, त्यावेळेस डिप्रेशनमध्ये जाण्याची वेळसुद्धा माझ्यावरती आली होती. बट शिकलेलो होतो, त्यामुळं मी सस्टेन करू शकलो. जे आपली एकोणीस चौतीसचा प्रवास तुम्ही पाहिला असेल, म्हणजे चौदा वर्षाची गाडी घेऊन सुद्धा मी एवढा लांब प्रवास करत होतो. त्याच्या मागं इतिहास खूप वेगळा होता, तो तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर झालं असं, मी जे काही माझे व्यवसाय सुरू केले होते, आणि व्यवसायाला मित्रांनो एक तर तुमचं स्वतःचं हक्काचं भांडवल लागतं किंवा मग तुम्हाला बँकेकडून लोन वगैरे घ्यावे लागतात आणि मग ते व्यवसाय सुरू करावे लागतात. असंच काहीच मी पण एक मिडल क्लासच आहे आणि मिडल क्लास फॅमिलीमध्येच आपण छोट्या छोट्या गोष्टींपासूनच वरती आलो. म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणं, गावाकडं राहणं, बसने फिरणं, एस टीने फिरणं, एस टीने फिरणं, जिबड्याने फिरणं, पाच रुपयाची भेळ खाणं, या सगळ्या गोष्टी मी पण अनुभवलेल्या आहेत. आणि त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस खिशात एक लाख रुपये जरी असले तरी काही वाटत नाही आणि काही नसलं तरी काही वाटत नाही. असं सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य कुटुंबातलाच आहे. आणि तशीच ती जर्नी सुरू करत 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 आज इथपर्यंतची आपली जर्नी चालू आहे. तर अजूनही मी म्हणत नाही की मी भरपूर सारा अचीव केलंय किंवा मी करण्याचे प्रयत्न आहेत, चालू आहेत, चालूच राहतील, ते पुढं पण राहतील. बट तुम्हाला हे सांगण्यामागचं कारण का, तर मित्रांनो जे काही मी अनुभवलं ना ते तुमच्याबरोबर सुद्धा कधीतरी घडलं असेल किंवा भविष्यात घडू शकतं. म्हणून मला आलेले अनुभव मला हे तुम्हाला शेअर करायचे. तर असे दोन व्यवसाय सुरू करण्यासाठी मी नोकरी सोडली होती आणि दोन व्यवसाय सुरू केले होते. आणि स्वतःचं असं मिडल क्लास असल्यामुळं आपण जास्त सेव्हिंग नव्हती, तर मी बँकेकडून लोन वगैरे काढलं होतं आणि लॉकडाऊनमध्ये माझे ते दोन व्यवसाय बुडाले. अक्षरशः डिप्रेशनची वेळ मला त्यावेळेस आली होती. किंवा मग काय म्हणतो, बरेच जण काय काय पर्याय अवलंबतात, तर असं काय आपण अवलंबलं नाही शक्यतो. पण हा म्हणतो ना, एखादा करण्याची उमेद असणाऱ्या माणसाला जर असं सगळ्या साईडने दाब पडला तर त्याच्या हाताशी बांधले जातात. आणि म्हणजे मग त्याच्यानंतर किती जरी काही इच्छा असली ना तर तो माणूस त्या गोष्टी करण्यापासून दोन हात लांब राहतो किंवा जे काही पाऊल टाकायचंय ते एक जबाबदारीनेच टाकण्याचा प्रयत्न करतो. कधी असं नाही की मग आले शंभर मग जाऊ दे नव्वद उधळले तर काय होतं, दहा रुपयाचं बघू परत काहीतरी करता येईल, असं नाही. ते दोन पैसे वाचून आपल्या गरजा कशा पूर्ण करता येतील हा विचार म्हणजे बरेचसे ड्रायव्हर करतात. कारण मी अनुभवतोय म्हटलं तुम्ही पण ते अनुभवताय, तुम्ही मला बघताय, मला फॉलो करताय.
तर तुम्ही पण ते नक्कीच अनुभवत असाल. तुम्हालाही वाटत असेल कुठंतरी फिरायला जावं, कुठंतरी पिक्चर बघावं, ढाब्यावरती मस्तपैकी जेवावं, पार्टी पब जे काही एक्स वाय झेड असेल ते, हे सगळ्यांनाच वाटतं. बट कसं असतं, हात बांधलेले असल्यावरती काही करता येत नाही. आणि हे माझे अनुभव आहेत, हे तुमचे पण अनुभव नक्कीच असतील मित्रांनो. तर तसं काहीसं पण देवाच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने माझं ते पण डोक्यावरचं कर्ज नील झालं. म्हणजे आज अशी कंडिशन आहे, मला दोन हजार पंचवीस मध्ये तेवढं मोठं कर्ज सुद्धा मला नील करता आलं. आणि याला मागं तुमचा सपोर्ट आहे, फॅमिली सपोर्ट आहे. पण मी असं कोणाकडून उसने घेऊन ते केलं नाही. माझ्या कमाईने जेवढं मला करता आलं तेवढं मी करून त्याच्यामधून सुद्धा सुखरूप बाहेर पडलो. आज मला कोणी म्हणू शकणार नाही की बाबा तू मला एक रुपयाचा बांधिले म्हणून. नाही मित्रांनो, तेवढं आपण तर नक्कीच कमावलं, पण मला लय जण बांधिले <laughs> तर विषय गमतीचा पाठ म्हणून आपण सोडून देतो. चला, प्रत्येकाच्या वेळेस उभं राहणं गरजेचं असतं. त्यांना जाणीव असतील तर ते आपल्याला परत आपले रिटर्न करतील, पण जाऊ द्या, ती त्यांची मर्जी. आपण आपल्यावरती होतं ते मोकळं करून घेतलं, ते पण दोन हजार पंचवीस मध्येच झालं. मोकळं वाटतं, खरंच मोकळं वाटतं. कारण काय असतं माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा तुमच्या बोकंडी काहीतरी असतं ना, त्यावेळेस तुमची इच्छा असून सुद्धा तुम्हाला काही करता येत नाही. ते मी अनुभवलं होतं. जाऊ दे, त्याच्याबद्दल नको बोलायला आता, कारण ते भावनिक होतं थोडं. बट मोकळा झालो मी त्याच्यातून. त्यानंतर मग मित्रांनो, भरपूर आपण अशी यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे शहरं फिरलो, खूप सारे ट्रॅव्हलचे अनुभव तुम्हाला, ट्रॅव्हलिंगचे, ट्रान्सपोर्टचे अनुभव मला तुमच्यापर्यंत शेअर करता आले. मला बरं वाटलं, कारण मला ज्यावेळेस ते व्यवसाय करत असताना कोणी गायडन्सला नव्हतं ना, म्हणून ते माझे प्लॅनिंग फसले. पण आज मला याचं समाधान आहे की मी तुम्हाला गायडन्स करू शकतो, तुमचं पाऊल चुकण्याच्या आधी मी तुम्हाला सावरू शकतो, आणि हेच माझं खूप मोठं समाधान आहे. तर ती एक माझी मोठी अचिव्हमेंट आहे दोन हजार पंचवीसची. आणि त्यानंतर मग मित्रांनो, म्हणजे तुम्ही विचार केला असेल की आपण चौदा वर्ष जुनी अशी गाडी घेऊन एवढ्या लांब लांबची जर्नी करत होतो, का करत होतो? तर तिच्या मागं मित्रांनो, आता जर तुम्ही बँकमध्ये तुमचं लोनचं काही प्रॉ डिफॉल्टर जर ठरले तर तुम्हाला पुढच्या लोनसाठी ऑप्शन बंद असतात, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट लोन कोणी अप्रुव्हल देतच नाही. तसंच माझ्या बाबतीत पण घडलं होतं, मला पण बँकेने डिफॉल्टर केलं, त्यामुळे मला कोणतंही लोन होत नव्हतं. माझ्याकडे पर्याय तेवढी एकमेव एकोणीस चौतीस होती, म्हणून मी तिच्यावरतीच तिची जीवापाड काळजी घेऊन सेफ्टी प्रवास करण्याचा प्रयत्न करायचो, सेफ्टी सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचो. कारण कसं असायचं, जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या आपल्याला तिच्या मार्फतच पूर्ण करायच्यात, तर मग तिची काळजी तर घेणं गरजेचंच होतं. म्हणून मी तिची काळजी खूप घेतली. आणि चौदा वर्ष ऑलरेडी त्या गाडीने आपल्याला साथ दिली, म्हणजे पाच सहा वर्ष आपल्याकडे होतीच, पूर्ण साथ दिली. आणि अजूनही ती गाडी नाव काढते, कारण तिच्या पहिल्या ओनरशी पण मी बोललो आणि मला नंतर ज्यांना ती दिली आहे त्यांच्याशी पण माझं बोलणं झालंय, होतंय म्हणजे. तर अजूनही ते नाव काढतात त्या गाडीचं. तर ते एक माझ्या काळजाचा तुकडा होता आणि तरी मी दिली, तिने देताना पण मला चांगलीच करून दिली, असं नाही की काय नाही. आणि त्यानंतर मग आपण तीस चौऱ्याण्णवचं प्लॅनिंग केलं आणि तीस चौऱ्याण्णवचं प्लॅनिंगला सुद्धा माझा एक जीवाभावाचा मित्र माझ्या कामी आला. नाव नाही घेणार मी, त्यांना ते समजूनच ब्लॉगच्या माध्यमातून. पण नाव घेतलं तर कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, काड्या करणारे पण भरपूर असतात, बट जाऊ द्या, त्यांचे खूप उपकार आहेत माझ्यावरती. माझ्या वेळेला ते उभे राहिलेत, मी त्यांच्या वेळेला नक्कीच उभा राहील आणि खरंच प्रयत्न राहतील माझे. तर ते पण अनुभव माझ्यासाठी खूप टर्निंग पॉईंट होते. कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो, ह्या सिच्युएशनला, ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर अशा सिच्युएशनमध्ये असाल आणि त्यावेळेस सगळं माहिती असून सुद्धा कोणी तुमच्यासाठी जवळचं येत नाही, त्यावेळेस जर कोणी येत असेल ना तर त्याच्यासाठी मित्रांनो अर्ध्या रात्रीसुद्धा उभं राहणं गरजेचं आहे. तर त्या भावासाठी मी तर नक्कीच उभा राहील, कधी असू कोणती वेळ असो, कारण आज त्याच्यामुळं मी चालू आहे, माझं चालू आहे, तर मला त्याच्यासाठी काही करणं गरजेचंच आहे. तर तो पण एक प्रवास होता, ते पण अचिव्हमेंट करण्यासारखंच होतं. कारण मित्रांनो वेळ ही कधी कोणाला सांगून येत नसते आणि त्या सिच्युएशनमध्ये जो तुमच्या मागं खंबीर उभं राहतात ना त्यांना जेव्हा जिंदगीत कधी विसरायचं नसतं. तर ते पण होतं मित्रांनो माझ्या लाईफमध्ये, त्याच्यातून पण बाहेर पडलो आणि आताच खूप छान अशी जर्नी, म्हणजे अचीव करण्यासारखं भरपूर होतं, भरपूर सारं अचीव केलं, भरपूर सारं गमावलं. कारण ज्यांनी धोका दिला त्यांना आपण लांबच ठेवलं, दोन हात लांबच ठेवलं. म्हणजे ते कोणी क्लोज असतील, मित्र असतील किंवा कोणी एक्स वाय झेड कोणी पण असो. तर असा काहीसा आपला प्रवास होता. नक्कीच तुम्हालाही आवडला असेल. आणि दोन हजार सव्वीसचे पण भरपूर सारे प्लॅनिंग आहेत, तर ते तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये बघायला तर नक्कीच भेटतील, नक्कीच अनुभवायला भेटतील. असे चांगले वाईट अनुभव होते, थोडेच होते, थोडक्यात होते, आणि आत्तापर्यंत अशा जर्नीला खूप सपोर्ट केला आहे. इथून पुढे असा सपोर्ट करा. दोन हजार पंचवीस माझ्यासाठी मेमोरेबल होतं, तुमच्यासाठी पण नक्कीच मेमोरेबल असेल. तर तुमची काय आठवण असेल तर नक्की मला मित्रांनो कमेंटवरती सांगा. आणि दोन हजार पंचवीसला पण बाय बाय करू, दोन हजार सव्वीसमध्ये एंट्री करू आणि भरपूर अजून नवीन काही प्लॅन करण्यासारखं आहे. कारण काय होतं, जेव्हा तुमच्यावरती सगळ्या साईडने दबाव असतो ना, त्यावेळेस तुम्हाला फक्त सस्टेन करायचं असतं. आणि ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही ज्यावेळेस बाहेर निघता ना, त्यावेळेस एक नव्या उमेदीने तुम्हाला नवीन काहीतरी सुरू करायचं असतं. तर तसंच आपण दोन हजार पंचवीसला बऱ्याच आठवणी घेऊन दोन हजार सव्वीसमध्ये एंट्री करू आणि खूप सारा अचीव करण्याचा प्रयत्न करू. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ.